Breaking news. Nandurbar जिल्ह्यात भीषण बस अपघात, 25 ते 30 विद्यार्थी जखमी, 3 गंभीर. तळोदा तालुक्यात आज सकाळी घडलेल्या बस अपघाताने संपूर्ण परिसर हादरला आहे. वाल्हेरेहून तळोद्याकडे विद्यार्थ्यांनी भरलेली मुक्कामी बस सकाळी 6:30 वाजता निघाली होती. या बसमध्ये सुमारे 70 ते 75 विद्यार्थी प्रवास करत होते. प्रवासादरम्यान भवर फाट्याजवळ बसचा भीषण अपघात झाला. या घटनेत अंदाजे 25 ते 30 विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी 3 विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर आहे. सर्व जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे दाखल करण्यात आले. गंभीर जखमींवर अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली. स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. पालकवर्गात मोठी चिंता पसरली असून सर्वत्र विद्यार्थ्यांच्या प्रकृतीबाबत प्रार्थना व्यक्त केली जात आहे. दरम्यान आमदार राजेश पाडवी यांनी उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. तसेच आवश्यक ती वैद्यकीय सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याच्या सूचना रुग्णालय प्रशासनाला दिल्या. या अपघातामुळे संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत असून जखमी विद्यार्थी लवकर बरे व्हावेत यासाठी समाजमनातून प्रार्थना सुरू आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन येणारी बस सकाळी 6 वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी तिचा अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास 70 एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. 2 मुलींची जास्त दुखापत होती म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर ती चौकशी मी महामंडळाची, ST महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत.
बोल.
माझे नाव नैना सिंतारा असे. मी इयत्ता 12वीला आहे आणि मी हॉस्टेलवरून, गणेश उदावल हॉस्टेलवरून येत होती. 7:30ची बस होती. त्याच्यामध्ये ड्रायव्हरने पिल्लेलं होतं, त्याला बॅलन्स नाही करता आली बस, म्हणून आम्हाला त्याने खड्ड्यामध्ये बस घेऊन गेला तो आणि बाकीच्या मुलींना लागलेलं आहे, बाकीच्यांना थोडीशी जखम झालेली आहे आणि बुक्का मार बसलेला आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.